श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करावायचे आहेत, कोणत्या सेवा करावायच्या आहेत की ज्यामुळं आपल्याला अर्थार्जनाचे मार्ग सापडतील, म्हणजे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल आणि प्राप्त लक्ष्मी कायम आपल्या घरात स्थिर राहील. तर यासाठी कुठले उपाय, कुठल्या सेवा करावयाचे आहेत याबद्दलची थोडीशी माहिती जी मला आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कुठं लावायचा आहे, कशाचा लावायचा आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. तर मैत्रिणींनो, आपण पितृसेवासाठी किंवा ज्यांच्या मागे पितृदोष आहेत यांनी नेहमी म्हणजे पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली किंवा पिंपळ वृक्षाची सेवा त्यांना दिली जाते. कारण मोठ्या प्रमाणात ज्यांना पितृदोष आहेत तर पिंपळ वृक्षाच्या सेवेने त्यांचे पितृदोष नाहीसे होतात किंवा त्याची तीव्रता कमी होते. त्यामुळे आपण पिंपळाच्या झाडाला किंवा पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावत असतो. तर अमावस्येला आवर्जून आपण पितृसेवेमध्ये पिंपळाच्या वृक्षाखाली दिवा लावतो. तर वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला या पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा लावायचा आहे. तर तो दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे. तर तुम्हाला प्रश्न नक्कीच पडला असेल, आपण जर दिवा लावला तर तो दिवा कोणत्या दिशेला असावा. तर एक फुलवात घ्या, कारण आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तर तुम्ही फुलवात केली तर दिशेचा प्रश्न काहीच येणार नाही. आणि जेव्हा आपण म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी वटपौर्णिमेच्या दिवशी ही सेवा करतो तर त्यावेळेस दिव्याची दिशा कुठली असावी, तर शक्यतोपर्यंत दक्षिण दिशेला कुठलाही दिवा नसावा. बाकी तुम्ही कुठल्याही दिशेला वात केली तरीही चालतं, पण शक्यतोपर्यंत तुम्ही फुलवात घ्या की जेणेकरून फुलवातीचं टोक हे वर असतं, त्यामुळं तुम्हाला दिशेचा प्रश्न पडणार नाही. त्यामुळं तुम्ही एक शुद्ध तुपाची वात करून घ्यायची आहे आणि तो दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाच्या खाली म्हणजे प्रदोष समयी आपल्याला लावायचा आहे. तर प्रदोष समयीच लावायचा का, तर असं काही नाही, शक्यतोपर्यंत प्रदोष समयी लावण्याचा प्रयत्न करा. पण शक्य जर नसेल, कारण बऱ्याच भगिनी माझ्या पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करत असतात, तर त्यांना सायंकाळी सत्यनारायणाची पूजा करावी लागते आणि नंतर दिवा लावायला जाणं होणार नाही. त्यामुळे तुम्ही शक्यतोपर्यंत सकाळी किंवा दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही पिंपळाच्या वृक्षाखाली शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि तो दिवा लावल्यानंतर पौर्णिमेचं औचित्य असल्यामुळे आपल्याला विष्णू सहस्त्र नामावलीचं तिथं पठण करायचं आहे. शक्य झालं तर तुम्ही स्वतः पठण करा आणि शक्य जर नसेल तुम्हाला पठण करायला किंवा वाचायला अडचणी येत असतील तर अशा वेळेस तुम्ही यूट्यूबवर लावून थोडासा बारीक आवाज करा की जेणेकरून दुसऱ्यांना त्याचा त्रास होणार नाही, याची काळजी घ्या आणि ते तिथं म्हणजे वृक्षाच्या खालीच श्रवण करून घ्या. आणि जर तेही शक्य नसेल तर तुम्ही घरी आल्यानंतर विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण मात्र आवर्जून करा, कारण पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा वेगवेगळ्या करत असतो, सत्यनारायण करत असतो. तर ज्या घरामध्ये विष्णूची सेवा असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी नित्य प्रसन्न राहते किंवा माता लक्ष्मीचा तिथे चिरंतर वास राहतो. त्यामुळे आपल्याला पौर्णिमेचं निमित्त साधून आणि वटसावित्रीचं निमित्त साधून आपल्याला हा उपाय किंवा ही सेवा करावायची आहे की जेणेकरून आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होईल आणि प्राप्त लक्ष्मी ही आपल्या घरात कायम स्थिर राहील, यासाठी ही आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे आवर्जून आणि ही सेवा करताना कुणी करायची तर यात कुठलं कोणालाही करण्यासाठी बंधन नाही, तर प्रत्येकाने, कारण लक्ष्मी प्राप्ती ही प्रत्येकांनाच हवी असते. त्यामुळं पुरुष, विधवा स्त्री, मुलं, मुली कुणीही तुमच्या घरामध्ये शक्य असेल त्यांनी जाऊन ही सेवा करावयाची आहे. कारण आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण करतो, वेगवेगळ्या लक्ष्मी प्राप्तीसाठी वेगवेगळ्या सेवा करतो, परंतु या वटसावित्रीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामावली कुठल्याही परिस्थितीत मग तुम्ही वृक्षाच्या खाली बसून तुम्ही त्याचं पठण करा, श्रवण करा, किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही दिवा लावून वृक्षाच्या झाडाखाली दिवा लावून या आणि तिथं फक्त तुम्ही तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावली म्हणणं शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे 108 वेळेस या मंत्राचं पठण करा किंवा एक माळ जप याचा करा. तुम्हाला परत एकदा मंत्र सांगते, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि मग त्यानंतर घरी येऊन तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. आणि पठण शक्य नसेल तर आवर्जून श्रवण करा. तर निश्चित आपल्याला म्हणजे खूप अशा संसारिक माणसांना आर्थिक समस्या खूप भेडसावत असतात आणि बऱ्याच जणांना म्हणजे बौद्धिक कौशल्य खूप जरी असलं तरी काही वेळेस पैशाअभावी त्यांची कामं रुकलेली असतात. तर अशा वेळेस आपले कुठलंही काम पैशाच्या अभावी राहून जाऊ नये यासाठी आपल्याला ही लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा आपल्याला करावयाची आहे. तर आवर्जून ही सेवा करा, कारण 12 मे 2025 रोजी वटसावित्री पौर्णिमा आहे. तर ह्या दिवशी म्हणजे स्त्रियांना नाही झालं शक्य तर, कारण घरातलं सगळं आवरून वृक्षाची पूजा करण्यासाठी त्यांना जावं लागतं आणि परत घरचं आल्यानंतर आवरायचं असतं. तर अशा वेळेस स्त्रियांना जर शक्य झालं नाही तर घरातल्या कुणीही पुरुषांनी, लहान मुलांनी, मुलींनी किंवा घरामध्ये जे कोणी इतर आहेत त्या कुणीही ही सेवा केली तरीही चालतं. कारण घरात लक्ष्मी आली तर प्रत्येकांनाच म्हणजे जेवढे सदस्य घरात राहतात त्या सगळ्या सदस्यांना त्या लक्ष्मीचा लाभ होतो. त्यामुळं शक्य असेल त्यांनी ही सेवा आवर्जून करा. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण म्हणजे पैशाअभावी अनेकांची कामं अडखळतात, ती तुमची कामं अडखळू नये यासाठी मला ही माहिती तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन छोट्याशा माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.